आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
मंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात नागरिकांवर अन्याय. सावंगी रेती डेपोतून 80% मातीची तर 20% रेतीची विक्री. खनिक्रम व महसूल विभागाची मूक संमती. चांगली रेती सावंगी घाटातून तस्करांच्या हाती. चांगल्या मालासाठी मोजावे लागतात 24,000. शासनाने गाजावाजा करीत सर्वसामान्यांना ऑनलाईन पद्धतीने रेती बुक करून रेती घ्या अशी घोषणा केली. मात्र मुळात लिलाव पद्धतीने रेती घाट घेणाऱ्यांनी अनोखी शक्कल लढवीत चांगली रेती ही तस्करांना विक्री केली जात आहे. तर रेतीमध्ये 80% माती मिश्रण करून तयार केलेली रेती ही रेती डेपोच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना मिळत आहे. अशातच माती रेती रिटेक अशातच माती मिश्रित रेती मिळाल्याने सर्वसामान्य नागरिक धाव कोणाकडे घेणार हा प्रश्न कायमच असून हा संपूर्ण प्रकार मंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात सुरू असल्याने नागरिक सुद्धा आश्चर्य व्यक्त करीत आहे.